नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला सायलीला प्रथेप्रमाणे सगळ्यांसाठी जेवण बनवायचं असतं, पण तिला किचनमध्ये जायला मनाई असल्यामुळे विमल या कामाला मदत करते. घरचे सगळे बाहेर गेले असताना विमल दारात लक्ष ठेवते, तोपर्यंत सायली सगळा स्वयंपाक करून घेते. तितक्यात पूर्णाजी आणि कल्पना येतात, तसं सायली लपते आणि तिच्या जागी विमल जेवण बनवण्याचं नाटक करते. सायलीने बनवलेल्या जेवणाचा सगळीकडे दरवळ सुटलेला असतो, तेव्हा विमल कसं तरी त्या दोघींना किचनमध्ये येण्यापासून थांबवते. दुसरीकडे चैतन्य जोशी वकिलांविरोधात सर्व पुरावे अर्जुनला आणून देतो, त्यामुळे अर्जुनचं काम सोपं होणार असतं. मधुभाऊ पोलीस स्टेशनमध्ये निघणार तितक्यात जोशी वकिलांचा फोन येतो. जोशींना मधुभाऊंना पोलीस स्टेशनला जाऊ द्यायचं नसतं, पण अर्जुनने सगळं सत्य समोर आणल्यामुळे कुसुमताई मधुभाऊंना सांगतात की तुम्ही त्याच्याशी नेहमीसारखं वागा, याचा छडा अर्जुनच लावेल. थोड्या वेळात अर्जुन जोशींच्या ऑफिसमध्ये पोचतो आणि त्याची कॉलर पकडून त्यांना धमकावू लागतो. पाठून मधुभाऊसुद्धा येतात. तेव्हा जोशी वकील साळसूदपणाचा आव आणून मधुभाऊंना म्हणतो की तुमचा हा अर्जुन कसा दादागिरी करतोय पहा माझ्यावर. तेव्हा अर्जुन त्यांना दम देत म्हणतो की हा अर्जुन सुभेदार कधीच कोणत्याही पुराव्याशिवाय बोलत नाही. मग तो त्याला त्याचा आणि महिपतचा व्हिडिओ दाखवतो, जे पाहून जोशीची बोबडी वळते. अर्जुन त्यांना म्हणतो की आत्ता बऱ्या बोलाने या केसमधून मागे हो आणि माझ्याकडे दे. पण जोशी त्याला म्हणतात जर मी असं केलं नाही तर जोशी ऐकत नाही हे बघून अर्जुन त्यांना त्यांच्याच गैरकृत्याचा आलेख वाचून दाखवतो. जर का ही फाईल बाहेर बार कौन्सिलरकडे गेली तर तुमची खैर नाही, अशी धमकी अर्जुन देतो. त्यामुळे जोशी फारच घाबरलेला असतो. जोशी अर्जुनला साक्षीचा सावत्र भाऊ कसा निर्माण झाला याचा किस्सा सांगतो. जोशी म्हणतात की हे सगळं मला महिपतने दबाव टाकून करायला लावलं. मला मधुभाऊंना फसवायचं नव्हतं. अथर्व विचारे नावाचा कोणताच व्यक्ती साक्षीचा भाऊ नाही. माझा एका मित्राचं झेरॉक्सचं दुकान आहे, त्याच्याकडे काय कधीतरी हा अथर्व विचारे गेला होता. त्याच्या डॉक्युमेंटची प्रत मला मिळाली आणि मी ती साक्षीचा भाऊ म्हणून कोर्टात सादर केला. मधुभाऊ बोलतात की याचा अर्थ तुम्ही साक्षीच्या आईच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. अजून किती पापं कराल तुम्ही? सर्व हिशोब तुम्हाला इथे चुकता करायचा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की इथे नाही, आत्ताच करायचं आहे. कारण आतापर्यंत ते आपली माहिती महिपतला देत होते, पण आता महिपत जे काही करतोय हे सगळं हे आपल्याला सांगतील. आश्रम केस पुन्हा एकदा माझ्याकडे आली आहे हे तुम्ही महिपतला कळू द्यायचं नाही, नाहीतर तुमचं काय होईल हे लक्षात ठेवा. जोशी तसं कबूल करतो. दुसरीकडे सगळे जेवायला बसले असताना सगळ्यांना समजतं की जेवण विमलने नाही तर साक्षी सायलीनेच बनवलं आहे. सगळेजण विमल आणि सायलीवर चिडतात आणि न जेवता उठून जातात. सायली त्यांना जेवणाचा आग्रह करते, पण तिचं कोणीच ऐकत नाही. भरलं ताट सोडून सगळे उठतात. दुसरीकडे प्रतिमाचा काटा काढण्यासाठी प्रिया नवी चाल खेळते. ती मुद्दाम तिच्याशी गोड बोलते आणि तिला रूममध्ये पाठवते. त्यानंतर तिने केलेला नाश्ता गायब करते आणि सगळ्यांना टेबलपाशी बोलावते. प्रिया मुद्दाम प्रतिमा वेडी झाली आहे, तिला सगळं विसरायला होतंय हे दाखवायचं असतं, म्हणून ती म्हणते की तू नाश्ता केलाच नव्हतास, तुला भास होत आहेत. प्रतिमाला चांगलं आठवत असतं की तिने तन्वीला नाश्ता केला दाखवलेलं असतं, पण ती आता खोटं बोलत आहे, पण ती स्वतःला सिद्ध करू शकत नसते.